नमस्कार. राम जन्माचा दिवस उद्या उजाडला. आपण रामाविषयी मागे व्हिडिओ केलेला आहे, परंतु उत्सव इतके अप्रतिम आपल्या भारतीय संस्कृतीने सांगितले आहेत की त्या उत्सवाविषयी आपण थोडं बहुत काही ना चिंतन करणं ते बरोबर दिसणार नाही. म्हणून हा आपण व्हिडिओ परत रामाच्याच विषयी थोडासा नवीन विषय घेऊन रामाच्याच बाबतीतला हा करत आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ह्या चरित्राला, रामचरित्राला विश्वामध्ये तोड नाही, इतकं हे आदर्श चरित्र आहे. संपूर्ण विश्वामध्ये, परदेशामध्ये सुद्धा त्याला एक काव्य समजतात, परंतु आपल्या इथे आपल्या इथे राष्ट्रामध्ये एक नव इतिहास घडलेला आहे. रामाचं चरित्र इतकं आदर्श आहे. तसंच रामाचं रामाच्याकडे जर आपण नुसतं नाव जरी घेतलं तरी पटकन आपल्याला त्यांचे एक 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 गुण आठवत जातात. आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श मित्र, आदर्श योद्धा, आदर्श से सरसेनापती, हे सगळे राजाचे गुण आठवून देखील शौर्य, धैर्य, वक्तृत्व, इंद्रिय संयम, तपस्वी, नंतर नीतिसंपन्नता, ह्या सगळ्या अलौकिक असं चरित्र त्याच्यामध्ये गोवलेलं आहे. आणि असे अलौकिक गुण ज्या चरित्रामध्ये आहेत ती रामकथा किंवा रामचरित्र कसं असेल ह्याचं आपल्याला कल्पना आहे. अनेक जण याविषयी बोलतात. कालिदासांनी सुद्धा अतिशय सुंदर महाकाव्य याच्याविषयी रचलेलं आहे की लोकांनी अगदी पुन्हा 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 वाचावं आणि पुन्हा पुन्हा त्यातला आदर्श घ्यावा, असंच रामाचं चरित्र आहे. तसंच बघायला गेलं तर त्याच्याबरोबर असणारी त्याची पत्नी आदर्श सीता ही अलौकिक हिचं चरित्र आहे. दोघांचा जर समन्वय केला ना गुणांचा, चरित्रांचा, तर खरं रामराज्य होईल. म्हणून स्त्रीचं चरित्र इतकं आदर्श आहे, युगानुयुगा काळामध्ये ते अवर्णनीय अनुकरणीय आहे. सद्गुणांचा त्या ठेवा आहे तिथे, त्याग आहे, शील निर्भयता आहे, शीलता आहे, नम्रता आहे, सेवाधर्म आहे, व्यवहार कुशलता आहे, चातुर्य आहे, सदाचार आहे, साहस आहे, शीतलता आहे, धर्मपरायणता आहे. किती गोष्टी जन्मापासून ते भूमीत जास्तोपर्यंत सीतेचा आदर्श आपल्या मुला सुनी सुनांना अगदी अतिशय घेण्यासारखा आहे. कारण आजच आजच ही संपूर्ण याच्यामध्ये आदर्श सगळ्या स्त्रियांमध्ये आदर्श मानली जाते ती ही सीताच होय. आणि अशा ह्या जेव्हा समाजामध्ये अशी अशा गोष्टी, भौतिक गोष्टी जास्त पसरल्या जातात, लोक आत्मकेंद्रित होतात, फक्त मी आणि माझं एवढंच बघतात, ती रावणाची वृत्ती आहे नाही का. आणि मग असं न होता ज्या वेळेला आपण आदर्श चरित्राकडे बघितलं पाहिजे, आदर्श चरित्र अनुभवलं पाहिजे, आणि अशा चरित्राचा अभ्यास करत असताना आपल्याला निश्चित लक्षात येईल की रामकथा ही किती उत्कृष्ट होती आणि युगानुयुगे काला कालांतराने ती वाढतच जाते, ऐकावीशीच वाटते. अशा रामाच्या जन्मादिवशी आपण आज रामाचे आणि सीतेचे गुण बघितले. एकपत्नी, एकव्रती, एकबाणी, मर्यादा पुरुषोत्तम, किती किती म्हणून गुण गावेत रामाचे आणि किती किती सीतेची भक्तिपरायणता, हे गुण किती मोठा गुण आहे हा. या सगळ्या आदर्श समाजाला आज आवश्यकता आहे आणि त्या गुणांचं आपण चिंतन केलं, मनन केलं, नुसतं आठवलं तरी ते गुण आपल्यामध्ये येऊ शकतात. म्हणून आपण आज रामाच्या जन्मादिवशी त्याला फक्त या गुणांचं वर्णन करून कोटी कोटी नमस्कार करूयात. नमस्कार.